आजा स्वानन सब्सक्राइब करा आणि औचित्य साधून दोन ते आठ जानेवारी दरम्यान ठाणे शहर पोलीस अंतर्गत परिमंडळ तीन कल्याणमधील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये पोलीस रेझिंग डे साजरा करण्यात येतोय त्याच कार्यक्रमाचा एक भाग म्हणून आज कल्याण मध्ये हॉल या ठिकाणी मुद्देमाल हस्तांतरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं यामध्ये एकूण एकशे बासष्ट फिर्यादींचा चोरी झालेला तब्बल एक कोटी त्रेचाळीस लाखांचा मुद्देमाल कल्याण पोलिसांनी त्यांना परत दिलाय यावेळी पोलिस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण अपर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग कल्याण संजय जाधव पोलीस उपायुक्त अतुल झेंडे सहाय्यक पोलीस आयुक्त कल्याणजी घेटे यांच्यासह सर्व पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक उपस्थित होते परत केलेल्या मुद्देमालात अडतीस किमती मुद्देमाल तीस वाहने एक्क्याण्णव मोबाईल चौसष्ट लाख पंच्याण्णव हजार आठशे दहा रुपये किमतीचे सोन्याचे दागिने एकोणपन्नास लाख एकाहत्तर हजार किमतीची वाहने पंधरा लाख त्र्याण्णव हजार किमतीचे मोबाईल बारा लाख अठ्यात्तर हजार रोख रक्कम असा एकूण एक कोटी त्रेचाळीस लाख सदतीस हजार आठशे दहा किमतीचा मुद्देमाल नागरिकांना परत करण्यात आलाय आपल्या हरवलेल्या वस्तू पैसे आदी मुद्देमाल परत मिळाल्याचा मोठा आनंद या व्यक्तींच्या चेहऱ्यावर दिसत होता येत्या काळात महिला अत्याचार मुलांवरील ड्रग्ज सायबर गुन्हे रोखण्यासाठी आमचे विशेष प्रयत्न असतील यासोबतच ज्येष्ठ नागरिक आणि इतर वर्गासोबत वाढत चाललेल्या डिजिटल अरेस्टचे गुन्हे रोखण्यासाठीही उपाययोजना करणार असल्याची माहिती डॉक्टर सहपोलीस आयुक्त ज्ञानेश्वर चव्हाण यांनी यावेळी दिली आहे च्या निमित्ताने मागील सप्ताहभरात आम्ही विविध कार्यक्रम आणि उपक्रम आम्ही राबवलेले आहेत त्यामध्ये नागरिकांची सुरक्षेच्या दृष्टीने त्याच्यामध्ये अवेअरनेस करणे विशेषतः महिलांची सुरक्षा सायबर क्राईम याबाबतीत अवेअरनेस करणं त्याचबरोबर ज्या गुन्ह्यांमधल्या मुद्देमाला आम्ही हस्तगत केलेला आहे तो कोर्टाच्या परवानगीने संबंधित फिर्यादीच्या फिर्यादीला सुपूर्द करणे हा उपक्रम आम्ही संपूर्ण आयुक्तालयात राबवलेला आहे कालच जवळपास सहा कोटीचा मुद्देमाल मान्य सी पी साहेबांच्या हस्ते आम्ही संबंधित फिर्यादींना सुपूर्द केलेला आहे आजही परिमंडळ तीनमधील दीड कोटीच्या आसपासचा ऐवज आम्ही सर्व फिर्यादींना सुपूर्द केलेला आहे हा निश्चितच आमच्या दृष्टीने एक आनंदाचा क्षण आहे नागरिकांची सुरक्षा विशेषतः महिलांची सुरक्षा लहान मुलांची सुरक्षा वयोवृद्धांची सुरक्षा ही आमची न प्रायोरिटी राहणार आहे आणि नवीन वर्षासुद्धा आम्ही अजून अलर्ट राहू सतर्क राहू व्हिजिबिलिटी आमची जास्त राहील या दृष्टीने आमचे प्रयत्न राहतील नागरिकांनी साध्या वेशातील पोलीस या नात्याने त्यांचे डोळे आणि कान जर उघडे ठेवले आणि त्यांना मिळालेली माहिती जर आम्हाला वेळोवेळी जर शेअर केली तर ते निश्चितपणे त्यांची सुरक्षितता वाढवण्याच्या दृष्टीने आम्हाला निश्चितपणे मदत होणार आहे आपले ठाणे सुरक्षित ठाणे या माध्यमातूनही आम्ही डिजिटल मॅपिंग करून आमची व्हिजिबिलिटी वाढवण्याचा आमचा प्रयत्न सुरू आहे आणि पोलीस मित्रसुद्धा यामध्ये आम्हाला मोठ्या संख्येने सहभाग नोंदवून म मदत करत आहेत तर आम्ही निश्चितपणे सर्व कल्याणवासियांचा या, सर वा या निमित्ताने मी आभार व्यक्त करतो आणि त्यांच्या सुरक्षेसाठी आम्ही अधिक प्रयत्न निश्चितपणे करू एवढी एवढं आश्वासन या निमित्ताने मी दे देतो सर कल्याण दोन तीनमध्ये गुन्हेगारी उघडकी उघडकी जाण्यामध्ये अशी टक्के त्यासाठी काय काय अशी टक्के तुम्ही उघडून ऐंशी टक्के आपलं डिटेक्शन डिटक्शन पर्सेंटेज आहे तच आहे मी आपल्याला म्हटलं की प्रॉपर्टी ऑफिसमध्ये डिटेक्शन पन्नास ते साठ टक्के हा युज्युअल ट्रेंड असतो आणि ते टार्गेट आमचं मिनिमम असतं त्यापेक्षा जास्त चांगली भरीव कामगिरी आमच्या लोकांनी केलेली आहे आणि भविष्यातही ते अधिक चांगली करतील या दृष्टीने आमचा पाठपुरावा राहील कुणाल मात्रे स्वानंद मीडिया कल्याण ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा